shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा सण देवीची उपासना आणि प्रसन्न करण्यासाठी विशेष मानला जातो. शारदीय नवरात्रीचा चौथा दिवस कुष्मांडा आईला समर्पित आहे. हे मा दुर्गेचे चौथे रूप आहे, ज्याला आदिस्वरूप किंवा आदिशक्ती असे म्हणतात. माता कुष्मांडाचे वाहन सिंह असून आदिशक्तीला 8 हात आहेत. या 7 हातांमध्ये कमळाचे फूल आहे, अमृताने भरलेलं भांड, कमंडळू आणि धनुष्यबाण, चक्री आणि गदा अशी काही शस्त्रे आहेत. तर आठव्या हातात जपमाळ आहे, ज्यामुळे सर्व सिद्धी आणि संपत्ती मिळते. असे मानले जाते की जेव्हा विश्वाची निर्मिती झाली नव्हती आणि सर्वत्र फक्त अंधार होता, तेव्हा कुष्मांडा मातेने आपल्या हलक्या हास्याने संपूर्ण विश्वाची निर्मिती केली होती. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी कुष्मांडा देवीला पीठ आणि तुपाचा मालपुआ अर्पण करावा. असं केल्याने भक्ताला शक्ती आणि बुद्धीचे आशीर्वाद मिळतात. या दिवशी आपल्याला देवीला निळ्या फुलांची माळाही अर्पण करायची आहे. तसेच या दिवशीचा रंग आहे नारंगी. आपल्याला नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजाही करायची आहे. या दिवशी अतिशय दुर्लभ असा योग जुळून आलेला आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला vinayak chaturthi साजरी केली जाते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी vinayak chaturthi सुद्धा आहे. या दिवशी रवी योग तयार होत आहे आणि या योगामध्ये श्री गणेशाची पूजा केल्याने आपल्याला अत्यंत शुभफळ हे प्राप्त होत असतं. म्हणजे आपल्याला दुर्गा माताबरोबर गणपती बाप्पांची सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. आणि म्हणूनच आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी फक्त सकाळीच इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणार नाही, पण आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी आवर्जून नारंगी रंगाचे वस्त्र हे आपल्याला परिधान करायचे आहेत. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. तर या दिवशी आपल्याला दुर्गे मातेबरोबर गणपती बाप्पांची सुद्धा पूजाही करायची. आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत हे जलाभिषेक करायचं. त्यानंतर हे जे जल आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, चंदनाचा टिळा आवर्जून लावायचा आहे, शेंदूर लावायचा आहे आणि त्यानंतर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. त्यांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. तसेच 21 दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. जर शक्य असेल तर तुम्ही मोदक बनवा, नाही शक्य असेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. पूजा केल्याने आपल्याला गणपती बाप्पांना सुख, समृद्धी आणि धनामध्ये वाढ होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा तुमच्या इतरही मनातल्या कोणत्या इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला 12 वाजेपर्यंतच करता येईल, त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा जो आहे तो आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा. आपल्याला कणकेचा चौमुखी दिवा हा बनवायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला लांब वाती ह्या टाकायच्या, 2 वातीला एक करायची आहे आणि अशी ही आपल्याला लांब वात 4 लांब वात ह्या टाकायच्या, 4 दिशेला 4 वाती आपल्याला टाकायच्या आहेत. हा दिवा आपण इच्छापूर्ती करता, धन प्राप्ती करता प्रज्वलित करणार आहेत, म्हणून ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला कुंकूने स्वास्तिक हे काढायचं आहे. स्वास्तिक काढताना व्यवस्थित काढा. स्वास्तिकमध्ये जे 4 बिंदू तसेच त्याच्या दोन्ही साईडला 2-2 ज्या रेषा असतात त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात, त्या आपल्याला व्यवस्थित काढायच्या. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. स्वास्तिक काढल्यानंतर आपल्याला त्या स्वास्तिकला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यावर आपण जो हा कणकेचा दिवा तयार केलेला आहे तो ठेवायचा आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला 3 लवंगासुद्धा टाकायच्या. ज्या आपण लवंगा टाकणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आता ह्या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या, तसेच एक फूलसुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी आली आहे vinayak chaturthi. navratra तसेच चतुर्थी असल्यामुळे आपल्याला माता दुर्गाबरोबर गणपती बाप्पांची सुद्धा कृपादृष्टीही प्राप्त होणार आहे. आणि अशा पवित्र दिवशी जर आपण असा चौमुखी दिवा लावला तर त्यामुळे आपलं चौबाजूने संरक्षण हे होत असतं.
आपल्या घरावर येणारं चौबाजूने जे संकट आहेत, विघ्न आहेत, ते साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. तसेच आपल्या कुटुंबाची चौबाजूने भरभरून अशी प्रगतीसुद्धा होत असते. आता हा जो दिवा आपण प्रज्वलित करणार त्याच्यामध्ये आपल्याला तूप एवढं घालायचं आहे जेणेकरून हा दिवा जो आहे रात्री 12 वाजेपर्यंत प्रज्वलित राहील. आता काही कारणास्तव हा दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका येऊन देऊ नका. तेल जे तूप टाकले ते संपल्यामुळे जर हा दिवा शांत झाला असेल तर पुन्हा त्याच्यामध्ये तूप टाका आणि तो दिवा प्रज्वलित करून घ्या. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तो कणकेपासून तयार झालेला आहे. तर ह्या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत तसेच 3 लवंग आहेत त्या आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आहेत आणि त्या प्रज्वलित करायच्या आहेत. आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. असा धूर आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. तसेच हा जो कणकेचा दिवा आहे आणि त्या दिव्याखाली थोड्याशा अक्षदा आपण ज्या ठेवल्या होत्या त्या आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायच्या, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी तो दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान आहे. नवरात्रीमध्ये हे दान केल्यामुळे आपल्यावर दुर्गा माताबरोबर गणपती बाप्पांची सुद्धा विशेष कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.